हे याच्यामध्ये एक सिनियर सिटीजन ते एकटेच घरी होते. घटना जी त्यांनी सांगितल्याप्रमाणे सायंकाळी 9 वाजेच्या दरम्यान ते इथं हॉलमध्ये बसलेलं असताना दरवाजा उघडा होता समोरचा. 3 ते 4 लोक आले आणि त्याच्यानंतर त्यांना <clears throat> एका रूममध्ये त्यांनी बंद केलं आणि संपूर्ण घराचा चोरी करण्याच्या उद्देशाने कपाट वगैरे उचकटलेले आहेत आणि त्यांच्या घरातलं काही सामान चोरीला झालं आहे. त्याच्या संदर्भात सविस्तर आता त्यांची माहिती घेण्यात येत आहे.
सर, त्यांच्याकडे वेपन होते अशी माहिती मिळते आणि किती एकूण चोर होते काही माहिती समोर आली आहे?
त्यांच्याकडे वेपन होतं असं त्यांनी जे तक्रारदार आहेत त्यांनी माहिती दिली आहे. त्यांच्याकडे वेपन होतं आणि बाकी स्क्रूड्रायव्हर वगैरे असे जे साहित्य आहे चोरी करण्यासाठी हे सगळं साहित्य होतं आणि साधारणतः 3 ते 4 लोक आले होते. एक्झॅक्ट आता त्यांच्याकडनं सगळी त्यांची तक्रार ऐकून घेऊन गुन्हा नोंद करण्याची कारवाई चालू आहे.
किती गांभीर्याने आपण या सगळ्या प्रकरणाचा तपास करतोय, किती टीम रवाना झालेली आहे?
निश्चितच घटनेचं खूप गांभीर्य आहे. संध्याकाळी 9 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली आहे. त्याच्यामुळं जवळजवळ क्राईम ब्रांचचे 5 ते 6 पथक, लोकल पोलीस स्टेशनच्या झोन 1मधील साधारणतः 3 ते 4 DB, बाकी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि याचा लवकरच आम्ही छडा लावू असा आम्हाला विश्वास आहे.
जे व्यक्ती या घरामध्ये होते त्यांना काही त्यांनी दुखापत केली, काही इजा केली?
नाही, तसं काही त्यांना कुठल्याही प्रकारची इजा केलेली नाही आहे आणि त्यांनी समय सूचकता दाखवून त्यांचे जे शेजारी आहेत त्यांना आवाज दिला आणि पोलिसांची मदत मागितली. अवघ्या 5 मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांना आधार देऊन त्या पद्धतीने आता पुढील त्यांच्याकडनं माहिती घेऊन आम्ही तपास करत आहोत.